सांगलीच्या शिराळा तालुक्यातील तडवळेमध्ये वन्य प्राण्यांनी उभ्या पिकाचा पाडला फडशा. वन्य प्राण्यांच्या त्रासाला कंटाळले शेतकरी. वनविभागाने वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्याची शेतकरी वर्गातून मागणी. शिराळा तालुक्यातील तडवळे गावातील शेतकऱ्यांच्या शेतीचे वन्य प्राण्यांकडून मोठे नुकसान झाले आहे. या गावातील शेतकऱ्यांची शेती डोंगराकडे असल्याने डोंगरातील वन्य प्राणी बिबटे, डुकरे, गवरेडे शेतातील उभ्या मका, ऊस शेतात घुसून नुकसान करत आहेत. वन्य प्राण्यांच्या या त्रासाला आणि यातून होणाऱ्या पिकांच्या नुकसानीला शेतकरी कंटाळले आहेत. वन्य प्राण्यांनी पावसाळ्यातील भुईमुग शेती तसेच आताचे मका, ऊस शेतीचे रानटी डुकरे, गवरेडे यांनी नुकसान केले आहे. तसेच काही शेतकऱ्यांनी आपल्या शेतीभोवती लाखो रुपये खर्च करून तारेचे कुंपण घेतले होते. ते कुंपण सुद्धा गवरेडे यांनी मोडले आहे. नुकसान केलेल्या पिकांचे वनविभागाकडून पंचनामे केले जातात. त्यातील काही शेतकऱ्यांना अल्प प्रमाणात मदत दिली जाते. तीही मदत एकदम तोकडी असल्याचे शेतकरी वर्गाचे म्हणणे आहे. पिकाला खर्च येतो लाख सव्वा लाख, वनविभागाकडून मिळाले जाते 2 ते 3 हजार, तेही बरेच वनविभागाकडे हेलपाटे घालून तेही मिळाले जाते. काही शेतकऱ्यांना तीही मदत मिळत नाही, असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. यामुळे शेतकरी वर्गातून नाराजी व्यक्त केली जात असून वनविभागाने कायमस्वरूपी या वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी शेतकरी वर्गातून केली जात आहे.
कृष्णा चंद्रप्पा मोहिते, तडवळे, शेतकरी. 2-2.5 एकर शेती माझी वन विभागाच्या साईडला माझी जमीन सगळी आहे. पहिलं मी भुईमुग केला, भुईमुगामधलं सुद्धा माझं काय सुद्धा डुकरांनी राखलं नाही, एक शेंगसुद्धा मला घरी आली नाही. पण त्यानंतर ते सरळ करून रान मी नंतर पण आम्ही ऊसाच्या कांड्या घातल्या. ऊसाच्या कांड्या घातल्यानंतर ऊस उगून थोडा थोडा आल्यानंतर ती डुकरांनी सगळा उद्ध्वस्त करून टाकला, त्यात सुद्धा काय राखलं नाही. 35-40 हजाराचं तरू ऊसाचं रोपं आणून मी रोपं घातली. रोपं घातली, ऊस सुरायला लागला. ऊस सुरायला लागल्यानंतर गव्हा रेडाने सगळं माझा ऊस संपूर्ण 2-2.5 एकरमधला खाऊन टाकलेला आहे. कंपाऊंड केलेलं सुद्धा, कंपाऊंडसुद्धा वन खाते वन वन हे जंगली प्राण्यांनी सगळं पाक हे कंपाऊंडसुद्धा मोडून टाकलेलं आहे आणि ऊससुद्धा संपूर्ण माझा खाऊन टाकला. ऊसात काय सुद्धा राहिलेलं नाही. पाठीमागचा ऊस कसा आहे बघा आणि हा ऊस कसा आहे बघा तुम्ही. आणि शासन मी 1.5-1.75 लाख रुपये आत्तापर्यंत खर्च केलेत आणि आता मला शासन काय देणार? 10-20 हजार रुपये जास्त वन खातेवाले 10-20 हजार रुपये देतील मला, फुटका मनीसुद्धा दिल्यासारखं देणार नाहीत मला. आम्ही जगायचं कसं शेतकऱ्यांनी, काय करायचं? वन विभागाचे खाते सभोवताल सगळं वन खातं सगळं जंगलच झाले, आमची शेती तसंच आहे.
बोलताय तिकडे असं लक्षात घ्या. आपण कसं एखादं सांगतो तसं.
मुक्काम पोस्ट तडवळे, तालुका शिराळा, जिल्हा सांगली.
मी श्री सचिन शंकर पाटील, राहणार तडवळे, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. आज आमच्या गावामध्ये वन्य प्राण्यांच्यापासून अतिशय शेतीचं फार नुकसान होत आहे. गेल्या 2 वर्षापूर्वी या ठिकाणी तडवळे गावामध्ये एक मुलगा बिबट्याने त्या ठिकाणी एक्सपायर झाला होता. दुसऱ्या वर्षी दुसरा मुलगा त्या ठिकाणी अपघात त्याचा झाला होता. अशा तऱ्हेनं आम्हा लोकांच्यावरती वन्य प्राण्यांचे हल्ले होत आहेत. शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. पंचनामे होत आहेत, परंतु पंचनामा आणि प्रत्यक्षात असणारी जी नुकसान आहे त्याच्यामध्ये खूप मोठी तफावत आहे. पंचनामा करून तुटपुंजी मदत केली जाते. त्याऐवजी आमची एवढीच मागणी आहे की आपलं जी फॉरेस्ट खातं आहे, फॉरेस्ट विभागाचा जो एरिया आहे तो एरिया त्यांनी कंपाऊंड करून पूर्णपणे बंदिस्त करून घ्यावा, जेणेकरून त्यांची जनावरं आमच्यामध्ये येऊ नयेत आणि त्याचा नाहक त्रास आम्हा शेतकऱ्यांना होऊ नये.
राहणार तडवळे, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. आमचे गाव हे डोंगर विभागात आहे. आमच्या गावाभोवतानं संपूर्ण एक डोंगराचा कडाच आहे. त्यामुळं आमच्या गावात इथनं मागं वानरांचा त्रास जास्त होता. लोकांनी मका जर केला तर वानरं खायत होती. वानरांचं जरा प्रमाण कमी आलं. तोपर्यंत मागल्या 5-6 वर्षात आमच्या इथं बिबट्याचं प्रस्थ वाढलं. इतकं प्रस्थ वाढलं की आमच्या इथं ऊसतोडसाठी आलेल्या लोकांचा एक लहान मुलगा सुद्धा बिबट्याने खाऊन भस्मगत केला. त्यानंतर पुन्हा आमच्या इथं लोक संध्याकाळची पाणी पाजायला गेली, त्यांच्या पाठीमागं बिबट्या लागला. त्यामुळे लोकांचं रानात जायचं संध्याकाळचं भीतीचं वातावरण निर्माण झालं. शासनामाने लाईट देते रात्रीची 4 दिवस लाईट रात्रीची त्या 3 दिवस दिवसाची त्या. रात्रीचं जायचं म्हटलं तर कोण संग येईना झाल्या. एकट्यानं जाऊन झोपायचं म्हटलं तर बिबट्याचं भ्या वाटतं या. हे आत्ता कुठंतरी जी जी जरा भीती कमी त्या तवर इकडं नवीन आता डुकरं चालू झाली. डुकराने लावणी केल्या की सरळ वळीनं कांड्या काढतात आणि कांड्या खाऊन बुक्का करतात. एका एकाने शेतकऱ्यानं 4 जनावरं पाळावी तर म्हणून त्यांनी उपयोग केला. काय काय ठिकाणी मका घातला, मक्याचा पाक मक्याची वाट लावते ती लावते ती डुकरं आणि ऊस जाताना मोडून जाते ती. त्यामुळे शेतकऱ्याच्या हातात काय मक्याचं पीक काय येतच नाही. त्यानंतर पुन्हा लोकांनी ऊस केला तर डुकरं काय कांड्या राखीन झाली सुरुवातीला. त्यानंतर ऊस मोठं आलं की आत्ता नवीन आमच्या गावात आणि 10-15 लोक गव्यांचा कळप आला एक. तो कळप रात्री जे येतो या एक एक वावर पाक भस्म सपिवतच पाक ते काय ऊस त्या मालकाला काय जगण्याजोगतं राहतच नाही. आमच्या इथे एका शेतकऱ्याने कृष्णात मोहिते या शेतकऱ्यांनी 3 ते 4 लाख रुपये घालून 2.5 एकराला कंपाऊंड केलं. ते सुद्धा डुकरं गौरेड्याने रातोरात मोडून टाकलं. या त्या शेतकऱ्याचा ऊस सगळा खाऊन टाकला. या शासनानं पंचनामा केला, पण काय त्याने मिळते 1000-2000 रुपये हातात देतात की झालं शासन आम्ही तुम्हाला दिलं. त्यामुळे शेतकरी जगू शकत नाही. की जगायचा झाला तर या फॉरेस्ट खात्याला संपूर्ण कंपाऊंड केलं पाहिजे, त्याच्या भोवताली चर मारली पाहिजे, तर शेतकरी आमचा इथं कुठेतरी उबदार येईल. आम्हाला दिवसा लाईट दिली पाहिजे.
तर इथं रानात लोक पाणी पाजायतील. जर जे अधिकारी जो लोक रानात घरात बसते, टाईम टेबल जे तयार करते ती त्याने कळत नाही की बाबा शेतकरी रात्रीचा रानात जातो या किंवा झोपतो या, रात्रीचं पाणी पाजताना बिबट्या येईल, गौरेडे येतील, डुकरं येतील, ही त्यांनी त्याची काळजी नाही. शेतकरी मेला तरी चालेल, पण शासन गप घार बसते. वन्य प्राणी जगला पाहिजे, शेतकरी मेला पाहिजे, ही यांची भावना झाली आत्ता. त्यामुळं आमच्या गावासाठी जास्तीत करून शासनानं आणि त्यात वन तुमच्या वन खात्यानं डायरेक्ट आमच्या गावाच्या भोवताली जे जंगल आहे त्याला कंपाऊंड करावं आणि चर मारावी, तर आमच्या गावाचा कुठेतरी त्याचा गाव सुखी होईल, नाहीतर आमचं गाव पाक बर्बाद होण्याच्या मार्गावर आलं या.